नमस्कार मंडळी, Priyanka Walanju's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आजची रेसिपी. आज आपण चटपटीत mulyache kaap ही रेसिपी पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी मुळा घेतलेला आहे, त्याच्यावरती माती असते ती आपण स्वच्छ करून घेऊया. त्यासाठी मी पिलर घेतलेला आहे, त्याने आता अशी साल काढून घेऊया. त्यामुळे माती अजिबात राहत नाही. धुवून पुसून घेतलेला आहे. त्याचे असे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता काप करून घेऊया. कापाना लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर, जीरा पावडर, कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर वापरली आहे. चवीपुरते मीठ घालूया. आता लिंबू पिळून हे सर्व मसाले कापाना व्यवस्थित लावून घेऊयात. आता तुम्हाला जरी सुकं सुकं दिसत असले तरी मुळ्यामध्ये मॉइश्चर असते, त्यामुळे त्याला पाणी सुटते आणि अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. तुम्ही पाहू शकता कापाना किती पाणी सुटलंय. आता पुन्हा मसाले व्यवस्थित मिसळून घेऊया. इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि लाल तिखट घातलेलं आहे. आधीच मी मिक्स करून ठेवलेलं होतं. यामध्ये काप घोळवून तेलामध्ये फ्राय करणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर रवा किंवा खसखससुद्धा वापरली तरी चालेल. पॅनमध्ये तेल अगदी 2 चमचे घातलेलं आहे आणि गॅस स्लो टू मीडियम ठेवलेला आहे. आता हे काप फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूनी चांगले कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे झालेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊया. हे काप चवीला भन्नाट लागतात, तुम्ही नक्की बनवा.
आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जरूर लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.